आजच्या दिवशी भगवान परमात्मा जे लोक सेवा करतात सात दिवस, कुठल्या पद्धतीने सेवा करा, चहापान द्या, अन्नदान द्या, नाश्ता द्या, दुपारची पंगत द्या, नाही का, कुठली सेवा, झाडू मारा, सतरंजा काढा, टाका परत, कुठली सेवा करा. ही सेवा केल्यानंतर आज भगवान परमात्मा जो आहे हा सगळ्यांना आशीर्वाद रूपी प्रसाद देत असतो. भानुदास गीती गात प्रसाद देतो पंढरीनाथ, प्रसाद देतो पंढरीनाथ, प्रसाद देतो पंढरीनाथ. भानुदास गीती गात प्रसाद देतो पंढरीनाथ, प्रसाद देतो पंढरीनाथ, प्रसाद देतो पंढरीनाथ.
भानुदास
टाळकऱ्यांनी त्यांची सेवा केली असेल, मृदुंगाने मृदुंगाने सेवा केली असेल, मार्क्सिस्टवाले भावांनी सेवा केली असेल, कुठली सेवा असो, ही सेवा वायाला जात नाही. परमार्थामधलं काहीच वायाला जात नाही आणि संसारामधलं काहीच कामाला येत नाही. असे हे सर्व आपला इथला जो परिसर आहे या सर्व परिसराने मिळून हा अखंड हरिनाम सप्त्याचा सोहळा पार पाडलेला आहे. आपला इथला जो परिसर, सर्व परिसराने अतिशय पुरातन आणि जुनाट असं ही शिवालय आहे आणि अतिशय जागृत आहे. बरेचशी शिवालयाची मंदिर अशी असतात ती जागृत असतात आणि त्या ठिकाणी आपण जर सेवा केली तर ती सेवा वायाला जात नसते. भगवान परमात्मा आपल्याकडून एका हाताने घेतो, दोन हाताने घेतो, पण देत असताना अनंत हाताने देत असतो, हे लक्षात ठेवा. पण या ठिकाणी जे लोक सात दिवस आबादले असतील, सात दिवस निश्चित आज भगवान परमात्मा जो शंकर आहे, महादेव भोळ दैवत, हे आपल्या सगळ्यांना या परिसरातील लोकांना आशीर्वाद देणार आहे. म्हणून काही लोक वर्गणीची राहिली असतील त्यांनी वर्गणी द्या. आणि गेल्या वर्षी काही लोकांनी नावं पुकारले त्यांनी आज जमा करा. नुसतं पुकारायचं नाही, इथं येऊन जमा करायचं असतं. इथे येऊन जमा केलं की भगवान आपला अंत हाताने देत असतो. पुकाराय कोणाला जमतं, पुकारायचं काय सोपं आहे, पण दिलं पाहिजे.
या ठिकाणी सर्वांनी सहकार्य करा आणि आपला हा जो अखंड हरिनाम सप्ताह आहे हा पुढेही चालू राहिला पाहिजे, याच्यासाठी सर्वांनी मदत केली पाहिजे. ज्यांना समजा काय करता येत नसेल नका करू, पण निदान हे बंद पडन असं तरी कोणी काय करायचं नाही. आणि आपल्या प्रयत्नाने बंद होत नसतं, लक्षात ठेवा. आपण बंद होऊ पण सप्ताह बंद होणार आपण बंद होऊ. जे लोक या ठिकाणी समजा नाश करतात ना ती लोक बंद होतील हे तर यायची, लक्षात ठेवा, पण सप्ताह बंद होणार नाही. आपलं वर्गणी द्यायचं काम आहे, वर्गणी द्या. याच्या पुढे जाऊन बोलतो, तुकोबाराय म्हणतात तुम्ही जर वर्गणी दिली ना, या ठिकाणी सहकार्य केलं ना, तुमच्या धनाची शुद्धी होते. जोडून या धन उत्तम व्यवहारे उदास विचारे चिकरी.
उत्तम व्यवहारे.
म्हणून सर्वांनी आता तुम्हाला सांगतो ना ना शंभर रुपये ही काय होत नाही आता वर्ग येतो होत काय? मी गावातला आहे म्हणून तुम्हाला ही जाणीव करून देतोय. आपण समजा दवाखान्यामध्ये गेलो किती खर्च येतो काय सांगायसारखं आहे मला सांगा तुम्ही. शंभर रुपये दोनशे रुपये वर्गणी कुठं असते का? भगवंताकरता असं आपल्या अंतकरणात भाव तयार झाला पाहिजे की आता आपल्या परिसरामध्ये महादेवाच्या लवणात सप्ताह आहे, इथं जे लोक राहतात सगळ्या परिसरामध्ये त्यांनी असं म्हणलं पाहिजे की आता देवाकरता आपण काहीतरी.